लक्ष्मण हाके यांनी आज पुन्हा एकदा त्याची विकृतीचं दर्शन घडवलं. लक्ष्मण हाके आज असं म्हटलं की मराठा समाज आता ओबीसी मध्ये आलाच आहे, तर त्यांनी आमच्या जातीतील मुलांसोबत किंवा मुलींसोबत लग्न करावं आणि 11 पोरं आमचे तयार आहेत लग्न करायला, तुम्ही तुमच्या पोरी देणार का?
हो, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आले का नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिले का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शंभर कुणी क्षत्रिय काय राहिले का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोर आहेत बरं का. हे का?
लक्ष्मण हाकेवर बोलावं एवढ्या लायकीचाही तो नाही आहे, परंतु हाक्याने एवढी आता विकृतपणा आज गाठला, याला भंपकाला हे माहिती नाही की छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी 100 वर्षापूर्वीच आपली चुलत बहीण चंद्रप्रभाबाई यांचं लग्न इंदोरचे महाराज तुकोजीराव होळकर यांचे पुत्र युवराज यशवंतराव यांच्याशी लावून दिला होता. महाराष्ट्राच्या इतिहासातील हा पहिला शाही आंतरजातीय विवाह सोहळा होता. छत्रपती शाहू महाराज हे मराठा समाजातून होते आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या चुलत बहिणीचं लग्न, जे दुसरं एक शाही राजघराणं होतं, इंदोरचे होळकर कुटुंबीय जे धनगर समाजातील होते, त्यांच्याशी लावून दिला आणि महाराष्ट्रामध्ये जातीय विषमता नष्ट व्हावी यासाठी शाहू महाराज यांनी हे पहिलं पाऊल उचललं होतं. राजर्षी शाहू महाराज यांच्यामध्ये समाजामध्ये जितक्या जास्त प्रमाणात आंतरजातीय विवाह सोहळे होतील तितक्याच जास्त प्रमाणात भारतीय समाजातील जे जातीय भेद आहेत ते पण नष्ट होतील. जेवढी समाजात जातीय भेद कमी होतील तेवढी आपल्या समाजाची जास्त प्रगती होईल अशी विचारधारा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची होती. परंतु जे आजचे हे लक्ष्मण हाके आहेत त्यांना हा इतिहास माहिती नसेल किंवा कदाचित ते स्वतः एवढे मतिमंद आहेत की ते हा इतिहासही विसरून गेले असतील आणि त्यामुळेच हे असे काहीतरी येडे वाकडे विधान करत आहेत आणि स्वतःचाच कुठेतरी एक हशा करून घेत आहेत. लक्ष्मण हाके, तुम्हाला महाराष्ट्राची संस्कृती माहीत नाही, महाराष्ट्राची परंपरा माहीत नाही आणि महाराष्ट्राचा इतिहास माहिती नाही. आता तुम्ही हे विधान केलंच आहे तर तुम्ही स्वतःच्या समाजातील लोक आहेत त्यांचे लग्न जे ओबीसी मधील जे मायक्रो ओबीसी जाती आहे, बंजारा तसेच भटक्या विमुक्ती मधील जे छोट्या मोठ्या जाती आहेत त्यांच्याशी लावून द्याल का नाही लावून द्याल याचं पण स्पष्टीकरण पुढील काही दिवसांमध्ये करून द्या.